काही मागवावं लागत नाही. देवीने एवढा भरभरून आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना दिला, महायुतीला दिला. एवढं प्रचंड ऋण देवीचं आपल्या सर्वांना आहे. स्वराज्याची स्थापना देवीच्या आशीर्वादाने झालेली आहे. मला वाटतं तोच विचार पुढे घेऊन जाण्याची भूमिका आमची राहील. देवीच्या चरणी प्रार्थना हीच आहे माझी की आम्हाला राज्याच्या जनतेला सुख संपन्नता लाभण्यासाठी आमचे नेते माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून सगळ्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद द्यावा अशी आता माते चरणी प्रार्थना केली आहे.
सर, धाराशिवचं पालकमंत्री पद आपल्याकडे येण्याची शक्यता चर्चा होत आहे, काय सांगाल?
अरे साहेब, पालकमंत्रीचा अधिकार सगळा तो माननीय मुख्यमंत्र्यांचा आहे. माझ्यावर एक मोठं दायित्व होतं मागे, हे मदत मास खिदमत मास जमिनी संदर्भात पूर्ण धाराशिव शहरसुद्धा जवळजवळ या सगळ्या प्रकरणामुळे बाधित झालं होतं. एक ऐतिहासिक निर्णय आपण केला, 5% आकारणी करून ते सगळे नियमानुकूल करायचं, भोगवटा 2च्या 1 करायच्या. आज सगळे धाराशिव शहरातल्या लोकांची घरं मालकी झालेली आहे. गेले 50 वर्ष हा निर्णय प्रलंबित होता.
तुम्हाला आवडेल का पालकमंत्री व्हायला धाराशिव?
नाही, पक्ष जसं आहे, पार्टी जी जबाबदारी देईल ती करायची.
सर, आपल्याकडे आता जलसंपदा खातं आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्याचा जर मूळ बघितलं तर मराठवाड्याचा प्रश्न पाण्याचा गंभीर आहे. दोन्हीही नेते असतील सत्ताधारी, जानेवारी आणि पाडव्यापर्यंत पाणी येईल असं आश्वासन आहे. आपण खात्याचे मंत्री काही विभागावर आढावा घेतला का, किंवा किती पट पश्चिम महाराष्ट्राकडून मराठवाड्याला किती कालावधीत पाणी मिळू शकतं?
नाही, खरं मी आत्ताच कार्यभार घेतलेला आहे. मी पुढच्या आठवड्यामध्ये सविस्तर आढावा गोदावरी खोऱ्याचा आणि कृष्णा खोऱ्याचा घेतो आहे. एकदम मला समजून घेतलं पाहिजे. शेवटी शासनाची जी मूळ भूमिका आहे या सगळ्या करण्यापाठीमागची, विशेष करून आपले देशाचे नेते, विश्वनेते, प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांनी जो संकल्प या नदीजोड प्रकल्पाच्यामधून मांडलेला आहे की जो पिढ्यानपिढ्या जो दुष्काळग्रस्त भाग आहे त्याला दुष्काळमुक्त करण्याची भूमिका त्यांची आहे, तीच माननीय देवेंद्रजींची आहे, आमचे लाडके मुख्यमंत्र्यांची आहे. आणि तोच विचार पुढे घेऊन आपण जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या निश्चितपणे या आढावा घेताना त्याचा विचार पण करणार आहोत.
सर, त्यालाच लागून एक प्रश्न आहे. मध्यंतरी लाडकी बहीण योजना आणली आणि जे काम प्रगतीपथावर होते ते निधी अभावी काही ठप्प झाली होती. आता निधीची कशी तरतूद आहे किंवा काही त्याच्यातली वस्तू?
नाही, आपला गैरसमज आहे की लाडक्या बहिणीसाठी राज्याच्या विकासातला निधी काही तिकडं आपण दिलेला आहे असं नाही आहे. प्रत्येक प्रकल्पाचे आराखडे त्याचा निधी ठरलेला आहे. आपल्याला भविष्यात दिसेल की या सगळ्या प्रकल्पांच्या बाबतीमध्ये जे जे निर्णय आपण केलेत ते अधिक गतिमान पद्धतीने पूर्ण होतील याची तुम्ही अतिशय खात्री बाळगा. त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे विकासाची. आणि मला सांगितलं पाहिजे की विशेष करून जलसिंचनाच्या करता या मी म्हटल्याप्रमाणे नदीजोड प्रकल्पासंबंधी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विशेष लक्ष आहे. केंद्राचा भरीव निधी या सगळ्या प्रकल्पांना मिळणार आहे.
राजकीय प्रश्न आहे की आज सामना वृत्तपत्रानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचं कौतुक केलंय, गडचिरोली ज्या योजनांचं फडणवीसांनी त्याचं कौतुक केलं, कुठेतरी जवळीकता किंवा कटुता निर्माण होण्याचं दिसतंय सगळ्या याच्यातलं.
दैनिक सामन्याचं जे काही पाहिलं नाही बघतो मी, पण मला सोलापूरला विचारलं गेलं, त्यांनी जर माननीय देवेंद्रजींचं एवढे जर हे का त्यांची भूमिकेचं स्वागत केलं असेल, कौतुक केलं असेल तर स्वागतच आहे.
Sir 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 sir.
लाडक्या बहीणचाच प्रश्न, पहिले मंत्रिमंडळाच्या वेळी, आता स्क्रुटनी लावली जाणार आहे, काही नियम अटीची पडताळणी केली जाणार आहे, काही.